गुलाब का कली क्या काम की, फूल है गुलाब का कली क्या काम की, लाखों नेते बाबा साहब के झुकते हो, जिंदगी क्या काम की.
क्या बात है.
काय नाही, काय नाही. मग केदार भाई पिंगळीला आला होते. केदार भाई आम्हाला तिथं हे द्यायला आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये एवढं वातावरण घेतलेलं आहे, संविधानचा नाश केला, सुनील भैया मारला, आपला देवापुढे गेला, म्हणून मी मया इथं भेटायसाठी माझ्या वाघाला मी पोट भरून आले, मा भोळे आणि मी. आम्हाला न्याय भेटणार आहे. दुसरा कोणता नेता आला नाही, कोणी काय करून गेला. त्याचं वजनानं बोलणं, त्याचं हलकट बोलणं, तो आपला नव्हे बी. राखा रे राखा रे निळा निळा भीमाचा मळा, भीमाचा मळा, राखा रे राखा रे निळा निळा भीमाचा मळा, भीमाचा मळा, लबाड कोले मळ्यामध्ये या शिरतील रे शिरतील रे, नास दुसहा निळ्या मळ्याचा करतील रे, पहारा खडा द्या आणि लढा द्या. साऱ्या जनतेचा लढा पाहिजे. लबाड कोले मळ्यामध्ये शिरणार तर शिरलेलेच आहेत, संविधानचा नाश केलेला आहे. मग तुम्ही पहारा द्यायला सगळे याच्या पाठीशी राहिले तर ते पुढे आगे. मला इरस आहे, मी एकटे आले परभणी, भोळे मी दोघ जण, कोणी आले नाही चालू होय, त्याच्यामुळं पहारा खडा द्या आणि लढा द्या. नवक्रांतीचं वादळ आता उठवा रे उठवा रे, घोडही आपलं दिल्लीकडे दटवा रे, घोडही आपलं दिल्लीकडे दटवा रे. नवक्रांतीचं वादळ आता उठवा रे उठवा रे, घोडही आपलं दिल्लीकडे दटवा रे. गोविंदाचं गाणं तुम्हाला आव्हान, बळ आता लावा विरुद्धांच्या बळाला. हे तुमचं बळ सगळ्याच असलं तर सगळे लोक एका जागी एक मुठी करा, एका जुटीनं वागा, जातपात काही म्हणू नका. बाबासाहेबांना मानलेली नाहीये, तुम्ही पण मांडू नका कुठली जात. मी एवढं सांगितले आणि मी दोन शब्द माझ्या वाघाला भेटायसाठी आले. केदारबाया गरिबीतून गरिबीत माझा राजा, तुम्हाला गोरा पाहिजे का साजरा पाहिजे? मग काळा सावळा वाघ कृष्ण आहे माझा, असा हिरसवान माझा वाघ आहे. माझ्या वाघाच्या पाठीशी राहा. बोलो रे बोलो, जोरशी बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, अरे बोलना पड़ेगा, अरे बोल, हिम्मत से बोलो, अरे ताकत से बोलो. बाबा बोलो रे बोलो, जोर से बोलो, आगे वाले बोलो, पीछे वाले बोलो, अरे बोलना पड़ेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तथागत गौतम बुद्धाचा. बाबासाहेबाला बेमान होणारे, इंदिराबाईनं बाबासाहेबाला बेमान झाली होती तर गांधीत गोळ्या घालून गेली. राजीव गांधी बेमान झाला तर त्या हवेत उडून गेला बाण खाऊन. नेहरू गांधीजी तो पण गोळ्या खाऊनच मेला. एका मिनिटात फाशी तोडली होती आंबेडकरांनी. ही त्याला जाणे काय बामणसाठी शेंडी ह्या याची शेंडी बामणाची शेंडी. सगळ्यांना रणात उतरलं पाहिजे, सगळ्यांना हे झालं पाहिजे. आमच्या परभणीला एवढं घेतल्याने मग वाघ आला होता, वाघ केदारभाई आला होता. शांतीचा संदेश देणारा माझा राजा. आणि तुम्हाला सांगून इच्छितो, ते काय म्हणला ते जोर आल्यावर काय म्हणला? जय महाराष्ट्र. अरे तू त्याच्या मुलीचा पैदा का तू? आंबेडकरची अवलाद होतो. एक मुठीसे रहो, एक जुटीसे रहो. एवढं बोलून मी माझं संपिते. जय भीम. सगळ्या महिला मंडळाला माफ करा. जय भीम.